जावली तालुक्यातील डोंगरी विभागातील 6 गावांचा लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला आहे. पाहुयात ही बातमी. जावली तालुक्यातील डोंगर विभागातील 6 गावांच्या लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. भारत स्वतंत्र झाल्यापासून जावली तालुक्यातील डोंगरी विभागात वास्तव्यास असणाऱ्या अत्यंत दुर्गम आणि डोंगरमाथ्यावर असणाऱ्या कुंभारगणी, मुरमुडे, हिरवेवस्ती, रेंडी, मुरा, शेडगेवाडी, ढेबेवाडी, पदुमले, मुरे या गावातील तब्बल 5000 अधिक नागरिकांनी येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा एकमुखी निर्णय घेतला आहे.
आहे आणि तुम्ही स्वतःलाच त्याच्यापासून वंचित ठेवता.
नाही मॅडम, आता 70 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं, आम्ही अजून पण दलदलीतच आहे.
असू दे ना, पण
म्हणजे हे होणारे काम आहे.
कायद्याच्या मार्गाने जे लढायचं, कायद्याच्या मार्गाने जे लढायचंय ते लढणं सोडून तुम्ही हे चुकीच्या मार्गाने लढताय, एवढंच फक्त तुम्हाला सांगते.
हा शेवटचाच पर्याय राहिला. म्हणजे आम्ही बरंच की डोंगरावर आम्ही जवळजवळ 10-12 हजार लोकसंख्या आहे.
असं काही नाहीये. तुम्ही सांगा आमचे हे हे 4 प्रॉब्लेम आहेत, त्याच्यासाठी आपण मिटिंग घेऊ, त्या अधिकाऱ्यांना बोलू, काय तुमचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यात कुठं अडथळे येतात, फॉरेस्टवाल्यांचा काय प्रॉब्लेम असेल, बांधकाम विभागाचा काय प्रॉब्लेम असेल, ते तुमचे मिटिंग घेऊन किंवा हे करून आपण सोडवू. पण निवडणुकीवरती आता तुम्ही बहिष्काराचं पत्र दिलं म्हणून आम्ही काही लगेच तुमचे प्रश्न सगळे तुमचे ते डिपार्टमेंट मार्गी लावतील असं नाही. फक्त मला एवढंच सांगायचं, लोकशाहीने दिलेला हा तुम्हाला सगळ्यात चांगला हक्क आहे आणि तोच उलट तुम्ही नाकारताय स्वतःहून.
पण मॅडम, आम्ही तिथपर्यंत का पोहोचलो याचा पण प्रशासनानं कमीत कमी विचार केला पाहिजे ना की बाबा काय
मी तेच सांगते साहेब, ह्याच्या आधी तुम्ही किती आला की आमचे हे हे प्रॉब्लेम आहेत मॅडम, आमची एखादी मीटिंग घेता का?
आता त्या त्या क्षेत्रात
प्रस्ताव मॅडम दरवर्षी प्रस्ताव नव्याने जात आहेत.
असं आहे का? कशाचे?
हे सगळ्या रस्त्याचे आणि या प्रश्नांचे.
फॉरेस्टवाल्यांना सांगितलं, PWD
हो बरोबर ना, इथं तुम्ही जर आला असता तर आमच्याकडे मॅडम एक मिटिंग घ्या, आपण समोरासमोर बसून विचारलं असतं त्या अधिकाऱ्यांना पण की बाबा नक्की तुमचे काय प्रॉब्लेम आहेत, काय काय नक्की कुठं अडतंय.
ते प्रस्ताव जातात ते मॅडम तुमच्याच अधिकाऱ्यांकडे जात आहेत.
अहो साहेब, मी महसूलची आहे, तुमचा विषय आहे तो PWD शी रिलेटेड आहे, तो फॉरेस्टशी रिलेटेड आहे.
नाही, पण आपण पहिलं त्यांच्याकडे हे केलं, प्रस्ताव मांडलेले आहेत ना बरेच असे.
बरेच
जशी तुमची इच्छा.
पण हे सगळं झालं, मार्गी लागलं तर माघारी घेऊ शकतो ना आपण ते.
नाही, काय ते तुमच्या ह्याच्यावरती आम्ही काय म्हणणार नाही तुम्हाला माघार घ्या, कारण की ते तुमचा हक्क आहे, तो तुम्ही बजवायचं नाही बजवायचं ह्याला काय आम्ही म्हणू शकत नाही ना. आम्ही फक्त सांगणार हा मार्ग चुकीचा आहे, उलट लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुमचे प्रतिनिधी तुम्हाला निवडून द्यायचे. तुम्ही जरी म्हटलं की आम्ही नाही निवडणूक
निवडून त्याचं बराबर, पण निवडून दिल्यानंतर परत येतच नाहीत ना.
बहिष्कार टाकल्यामुळे तुमची निवडणुका होणार नाहीत का?
होणारच आहे.
होणार आहे, परंतु जर स्वातंत्र्य मिळाले.
तेव्हा अशाने उमेदवार निवडून द्या.
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. एकंदरीतच सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील अत्यंत दुर्गम आणि डोंगरी परिसरामध्ये असणाऱ्या एकूण 6 गावांनी येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. एकंदरीतच या परिसरातील तब्बल 6 ते 7 गाव आहेत ते 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या या डोंगरी विभागामध्ये डोंगर माथ्यावर राहणारे ही जी लोक आहेत, गेल्या भारत स्वतंत्र झाल्यापासून या लोकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये मूलभूत सुविधा त्या ठिकाणी पोचल्या नसल्याची आरोप आणि तक्रारही या येथील नागरिकांनी आज जावली तालुका तहसील कार्यालयाच्या समोर प्रशासनाला आपल्या निवेदनाच्या द्वारे दिलेला आहे. एकंदरीतच अनेक समस्या या लोकांना गेल्या 70 ते 75 वर्षापासून या लोकांना भेडसावत आहेत. एकंदरीतच बांधकाम विभाग असू देत किंवा मग वन विभाग असू देत किंवा एकंदरीत आरोग्य अशा जीवनाशी संलग्नित असणाऱ्या अनेक मूलभूत सुविधा या लोकांपर्यंत अद्याप पोहोचलेल्या नाहीत. अत्यंत हलाखीचं जीवन जगत असलेल्याच्या तक्रारीही या येथील लोकांनी मांडलेल्या आहेत. या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ते 5 ते 6 गावांची ग्रामस्थ एकत्रित आलेले आहेत आणि या ग्रामस्थांची थेट चर्चा करणार आहोत की नेमक्या कोणत्या कोणत्या प्रश्नांना या लोकांना सामोरे जावं लागणार आहे. नमस्कार, नेमकं काय सांगाल या संदर्भात की नेमकी काय मागणी आहे आपली?
आमची मागणी म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून आमच्या डोंगराकडे प्रशासनानं लक्षच दिलेलं नाही. आज वाहतुकीचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा भेडसावतोय, त्यातून आमच्या आरोग्याची व्यवस्था आहे. वन विभाग आम्हाला सतत त्रास देत असतो आणि तिथून आमची जी काय असेल ती वीज असेल, लाईट असेल, कसल्याही प्रकारची आज आमच्याकडे व्यवस्था नाही आहे. आज आमचा पाऊस सुरू झाला की अति पाऊस पडला की आम्हाला मार्गच नाही, मग पायी चालत यायला लागतं. मग लहान मुलं असतील किंवा गरोदर माता भगिनी असतील त्यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. आज आम्ही बरे जरी जवळ असलो जावली तालुक्याच्या निगडीत असलो, दिसत असेल तरी इथून डोंगर, परंतु प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आज आमचा एवढा खडतर प्रवासाचं करत आम्ही ह्या मेढ्याच्या भागामध्ये येतोय आणि ही समस्या आमची सततच आहे, म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्यापासूनची सतत समस्या आहे आमची.
नक्कीच एकंदरीत देश 21व्या शतकाकडे चाललेला भारत महासत्ता होऊ पाहत आहे आणि ही परिस्थिती असताना सातारा जिल्ह्यातील सगळ्यात प्रगत सातारा जिल्हा, ह्या प्रगत सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील डोंगर माथ्यावरील या गावांना आजही हलाखीचं जीवन या ठिकाणी जगावं लागत आहे. आपण आणखीन काय चर्चा करणार आहोत येथील शेतकऱ्यांची, काय सांगाल?
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तसेच मूलभूत गरजा आजपर्यंत आहेत, आरोग्याच्या आहेत, शाळेच्या आहेत. लहान मुलं आमची शाळेच्या डोंगर माथ्यावरून खाली येतात, त्यांची अवस्था काय, त्यांना शिक्षण मिळत नाही बरोबर, मुलींना शिक्षण मिळत नाही, त्यापासून शिक्षणापासून वंचित आहे, आरोग्यापासून वंचित आहेत लोक. अशा अनेक समस्या आहेत लोकांना, शासन तो तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही. आणि
नक्कीच या येथील शेतकऱ्यांनी आरोग्य, शिक्षण आणि रस्त्याच्या, वन विभागाच्या अनेक समस्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. कोणतीही सुखसुविधा या येथील लोकांना मिळालेली नाही अशा तक्रारी यांनी मांडलेल्या आहेत. एकंदरीतच देशामध्ये कोट्यावधी रुपयाच्या योजना मांडल्या जात आहेत, मात्र प्रत्यक्षात योजना जनतेपर्यंत कुठं पोहोचल्यात याचा प्रत्यय या निमित्ताने या तालुक्यामध्ये, जावली तालुक्यामध्ये आलेला आहे. एकंदरीतच कोणत्याही मूलभूत सुविधा डोंगर माथ्यावर पोहोचलेल्या नाहीत. एकीकडे सरकार मोठ्या कोट्यावधी रुपयाच्या घोषणा करतात, मात्र त्या घोषणा अद्याप या लोकांपर्यंत पोहोचल्या नसल्याच्या तक्रारी येथील मांडल्या आहेत. म्हणूनच या जावळी तालुक्यातील, सातारा जिल्ह्यात जावळी तालुक्यातील 6 ते 7 गावांनी आज येत्या लोकसभेच्या निवडणुकीवर सपशेल बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. इम्तियाज मुजावर, सातारा.